लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघ संलग्न नाशिक तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने दिला जाणारा कार्यसन्मान पुरस्कार नाशिक न्यूज वृत्तवाहिनीचे पत्रकार तुषार ढेपले यांना जाहीर झालेला आहे. उद्या म्हणजेच रविवारी तीन मार्च रोजी सकाळी दहा वाजता नाशिक रोड येथील उपनगर परिसरातील के जे मेहता कॉलेज येथील शुभेंद्रू हॉल येथे पुरस्काराचे वितरण केले जाणार आहे. पुरस्कार सोहळ्याचे यंदाचे हे सत्ताविसावे वर्ष असून जिल्हा सरचिटणीस दिनेश पंत ठोंबरे, तालुकाध्यक्ष करणसिंग बावरी, उपाध्यक्ष सुनीता पाटील, पंकज पाटील, सरचिटणीस संजय परदेशी आदी पदाधिकाऱ्यांनी पुरस्काराची घोषणा केली आहे. तुषार ढेपले यांनी आपल्या पत्रकारिता क्षेत्रात अनेक सामाजिक विषय तसंच सामाजिक समस्यांना आपल्या बातमीच्याद्वारे न्याय मिळवून दिलाय. त्यांच्या याच उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना कार्यसन्मान पुरस्कार जाहीर झालेला आहे. उद्या तीन मार्च रोजी या पुरस्काराचे वितरण केले जाणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.